नमस्कार, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागेचे अपडेट घर बसल्या बघायला मिळतील. तर नक्कीच मंडळी, जे हा व्हिडिओ बघताना नवीन असतील त्या लोकांनी सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मंडळी, आज आपण आलो आहोत संगमेश्वर तालुक्यामध्ये आणि संगमेश्वर तालुक्यामध्ये असलेली ही डांबरी रोडला टचमध्ये असलेली आणि फ्रंटेज असलेला चांगला फ्र फ्रंटेज असलेली ही जागा आहे. टोटली एकशे पंधरा गुंठेचा हा सातबारा आहे. शेत जमिनीचा सातबारा आहे. वर्ग एकची जमीन आहे. सातबाऱ्याला फक्त एकाच फॅमिलीची नावं आहेत, दोन ते तीन नावं आहेत सातबाऱ्याला. क्लिअर टायटल असलेली ही जागा आहे. सातबारा सेपरेट आहे, नकाशा सेपरेट आहे, आर्ट सेपरेट आहे आणि डांबरी रोडला टचमध्ये असलेली ही जागा आहे. वाडी वस्तीपासून फक्त थोड्याशा अंतरावर असलेली ही जागा आहे. तसेच मुंबई गोवा हायवेपासून सात किलोमीटरच्या अंतरावर असलेली ही जागा आहे. तसेच रेल्वे स्टेशनपासून ही जागा दहा ते बारा किलोमीटरच्या अंतरावर ही जागा आहे. मुंबई आणि पुण्यापासून तुम्ही येताय तर तुम्हाला या ठिकाणी या जागेपर्यंत पोहोचण्यासाठी पाच ते सहा तास लागू शकतात. तसेच कोल्हापूर, सांगली, सातारा या भागातून येत आहे तर तुम्हाला या ठिकाणी तीन ते चार तास लागू शकतात. अशी ही जागा टोटली एकशे पंधरा गुंठेचा हा प्लॉट आहे. वर्ग एकची जमीन आहे. या जागेचा उपयोग तुम्ही आंबा लागवडीसाठी करू शकता, तसेच काजू बागायत शेतीसाठी नक्कीच करू शकता, तसेच बांबू शेतीसाठी, बांबू प्लांटेशनसाठी सुद्धा तुम्ही या जागेचा उपयोग करू शकता. तसेच लाल चंदन असेल, तसेच पायनॅपल असेल किंवा इतर तुम्हाला शेतीविषयक काही व्यवसाय करायचे असतील तर त्यासाठी ही अशी नक्कीच जागा उपयोगी आहे. तसेच फार्म हाऊस तुम्हाला बांधायचं असेल, एखादं विकेंड हाऊस बांधायचं असेल त्यासाठी सुद्धा ही जागा योग्य आहे. निसर्गामध्ये असलेली ही जागा आहे. शंभर टक्के प्युअर ऑक्सिजन या भागामध्ये तुम्हाला मिळू शकतो. आजूबाजूला कोणतंही प्रदूषण नाही आहे. अशी ही निसर्ग सानिध्यामध्ये असलेली ही जमीन आहे. सुंदर प्लॉट आहे. रिझनेबल रेटमध्ये ही जागा तुम्हाला मिळून जाणार आहे. तीन लाख पन्नास हजार रुपये प्रति एकर या रेटने आम्ही या जागेची किंमत सांगतो आहे, पण नक्कीच जागेच्या किमतीमध्ये तुम्हाला कमी जास्त करून दिलं जाईल.
तर नक्कीच मंडळी, प्लॉट स्वस्त आहे, लो बजेटमध्ये आहे. वेळ घालवू नका, या जागेला भेट द्या आणि ही जागा विकत घ्या. तसेच तुम्हाला माझी जागेची व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. Thank you मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.